कसं काय वाटतंय?
छान वाटतंय नाही का?
छान वाटतंय ना?
हम्म. फुलं किती मस्त आहे ना?
हे आपलं मग घे ना, तुला घे ना फुलं तंबाटे.
हम्म. काय रस्ता छोटा आहे तुझा.
हं? रस्ता छोटा आहे, मोठा करून टाकू ना आपण.
हो.
<laughs> मस्त वाटतंय ना पण झकास.
हम्म. हो, छान वाटतंय. हम्म. झेंडूचे फुलं किती मस्त आहे ना?
हो छान आहे छान आहे.
वास पण किती छान आहे.
वाह मस्त आहे मस्त आहे. मी तर रोज घेतो.
हम्म. हा का?
<laughs> हा
<laughs> रोज घेतो वास. हम्म. मग काय म्हणता?
एकदम म्हणायचं काय आता, मस्त मजेत छान.
मस्त मजेत. हो.
हो तू पण छान दिसते.
काय म्हणतो?
काळी काळी का दिसते एवढी?
उन्हात गेले होते.
अरे हे गॉगल लावलेलं आहे त्याच्यामुळे काळी दिसते.
हो.
मी ते मी तेच म्हणलं एवढी काळी का बरं पडली?
हुशार गॉगल लावतो आणि मला म्हणतोय काळे काळे का मी म्हटलं काय लागलं का तोंडाला का काय, म्हटलं भांडे घासलं नाही का, म्हटलं ते काळं लागलं का काय माझ्या तोंडाला.
हा ना, काय करते?
भांडे घासत होते ना मी.
हो का, अच्छा अच्छा.
हा, मला असं वाटलं तेच काळं लागलं का काय नाही का.
बरं ते जाऊ दे मरू दे, तुम्हाला एवढं अर्जंट कार बोलून घेतलं सांग ना.
हा, बोलायचं होतं मला तुझ्याशी.
अच्छा बोलायचंय का?
हो मग.
मग काय टेन्शन नाही, बोलायचं म्हणलं मग टेन्शन.
हम्म. बोलण्यासाठी सर बोलवलं ना तुला.
हा ना, बोल ना मग.
मग हे ते फुलं बघ किती छान आहे.
हो ते बी आपलेच आहे, सगळं सगळं आपलंच आहे.
हो का?
हा इथून हो डायरेक्ट तिकडे जाते ना नजर डोंगरापर्यंत, ते आपलंच आहे सगळं.
हे सगळं तुझं आहे? हो हो हो. अरे वा, छान बर का.
काय थोडं आता पैशाचे वांदे राहते ना, लय लय खर्च लागून जातो.
हम्म. हो ना.
इतके आता पैसे लावले ना इथं, बापरे.
हम्म हम्म.
पण होतील आता, वसूल होतील पैसे, काय टेन्शन नाही.
हम्म. ते टमाटे खाली पडू राहिले सगळे गळून, तोडून टाकायचे ना फेकलेले टमाटे.
तोडू ना आता, तोडू ना तोडू ना, माणसं लावलेले.
मग. हा हा, छान आहे.
हो तोडायचीच आता. हम्म.
हो ना, मस्त आहे.
भाव मस्त होते पण आता कमी झाले भाव.
हम्म. हो ना.
हो हो थोडे कमी झाले.
भाऊ उतरले का? हम्म.
हम्म. पहिले हजार आठशे होते, आता काय तीनशे चारशे झाले.
काय म्हणतो अजून? हम्म.
बरं पण मग हम्म.
हो का? हम्म.
काय म्हणणार काय म्हणणार काय, चल तंबाटे तोडायला आता.
हो का? टमाटे तोडायला तोडता तोडता येतं मला टमाटे.
<laughs> मग तुला नाही येत का? अरे शिकून देतो ना तुला तंबाटे तोडायचं.
हम्म.
हं येतं का?
तोडता येतं मला टमाटे. काय नुसतं असं पकडायचे ना, तोडायचे.
लाल लाल असे जे गारसलेले राहतात माहिती ना, गारसलेले?
मग गार असलेले असं टमाटे तोडतात ना.
हां गारसलेले तोडायचे, नाही तर तू घ्यायचे कच्चे कच्चे तोडून.
हम्म. गार असलेलेच तोडतात ना. <laughs>
<laughs> वेळ आहे अजून, वेळ अजून आहे टाकायला.
हम्म. हो का? वेळ आहे का? हम्म. आता टाकून बघत होते कसं नवरदेव वाटतं बा असं म्हणून.
टाकू टाकू. हा अच्छा अच्छा, प्रॅक्टिस प्रॅक्टिस प्रॅक्टिस, छान छान छान, टाकलं पाहिजे टाकलं पाहिजे.
हम्म. प्रॅक्टिस. हम्म. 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 मग माझी आठवण यायची का नाही?
आलीच पण मग. अरे आठवण म्हणजे आठवण तुझी जातच नाही, तर यायचं काही विषयच नाही.
हो का?
हो कंटिन्यू तुझी आठवण.
हो.
हां एकदा झोप लागेपर्यंत तुझी आठवण, झोपला का उठल्यावर तुझी आठवण, आठवणच आठवण.
हं. आणि झोपेमध्ये <laughs> झोपेमध्ये हा.
हां झोपेमध्ये डायरेक्ट स्वप्नामध्ये. हो हो डायरेक्ट स्वप्नामध्ये.
<laughs> खरंच का?
हो स्वप्नामध्ये तू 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 आणि तूच तू, जिकडे तिकडे तू.
हम्म. मीच.
हो एकदम तूच तूच.
हम्म, मीच.
हो
शुभमंगल साव.
<laughs> लगेच इथली तर दोघांमध्येच करून टाकायचं का?
<laughs> हो मग करून टाकू ना काय लवकर.
बरं बरं करून टाक करून टाकू.
हम्म.
आता तर असं वाटायला लागलं माझ्यापेक्षा तुला जास्त काही झाली.
हम्म. हो, मला काही झाले ना, मला नाही कर मग तुझ्या वाचून.
<laughs> हो ना.
हो. म्हणून म्हटलं.
बरं ते झालं तुझं पैशाचं काम झालं का? हं हां
पैशाचं झालंय माझं. करते. अरे पैशाचं झालंय म्हणजे पैसे मला तू दे ना.
पैसे तू दे.
हम्म.
दिले ना बाबा तुला दीड लाख रुपये दिले ना आता.
अरे द्यायचे मला एका जणाला, मला आता पंधरा वीस हजाराची खूप गरज आहे नाही का.
काय करते तू एवढ्या पैशाचं मला काय कळत नाही. हा का?
हो, तेवढे पंधरा वीस हजार दे ना प्लीज, ॲडजस्ट करून मला तेवढे.
आता एक काम कर, आता हे काही टमाटे गेले ना त्याचे पट्टे आले होते त्याचे, पुन्हा आम्ही औषध घेऊन आलो.
हम्म. हो का?
हो, तर हे टमाटे जातील आता पंधरा एक दिवसांना जातील, आणि त्याचे पैसे यायला पंधरा एक दिवस थांबावं लागतं ना, म्हणजे महिना लागेल.
हम्म, हम्म. अरे पंधरा दिवस नाही ना, मला अर्जंटली लागतंय ना.
नाही बा, गेला आता वापरून गेला पैसे जर असते ना तर तुला लगेच देऊन टाकतो मी.
अरे यार,
हां,
अरे पण माझं अर्जंट काम आहे, मला पंधरा वीस हजाराची अर्जंट गरज होती.
आता नाही अडीच होणार बा, शक्य नाही आता.
आता काय करू मग मी, मला काही समजत नाहीये नाही का.
तू एवढे पैसे काय करते मला काही समजत नाही बा.
अरे काय करते म्हणजे आता मी खरेदी बाई कपडे घेते, काहीतरी माणसाला काहीतरी घ्यायचं असतं नाही का.
हम्म. हो येडे, तुला तीन महिन्यात मी दीड लाख रुपये दिले, पन्नास हजार रुपये महिना.
मग दीड
नोकरीवाल्याला पण नसतं पन्नास हजार रुपये महिना, माहिती आहे का?
अरे मग तुला माहिती आहे ना माझे खर्च किती आहे. मग फिरायला जाणं, शॉपिंग करणं, खूप काही असतं माझं.
हो, खर्च तर भारी, तरी पण पन्नास हजार रुपये, पन्नास हजार रुपये जर महिना म्हटला ना, रोजचा जवळजवळ सोळाशे ते सतराशे रुपये एक दिवसाचा खर्च करते तू.
मग आणि मग तेवढा खर्च आहेच माझा.
हा आयला मग तर अवघडच काय म्हणतो तुझं आलं. हं?
मला अर्जंट लागत होते पैसे यार, तू तर नाहीच म्हटला डायरेक्टली.
नाही आता नको मागं जाऊ गाड्या, आता नको माग, तुलाही पैसे मागते, तुला पैसे मागते.
अरे मागते म्हणजे तुझं माझ्यावर प्रेम नाही का?
हा तर प्रेम आहे म्हणून तिथे तू एवढे, नाही तर पैशाला मी एक रुपया कोणाला फेकून मारित नाही, माहिती आहे का तुला?
हम्म. मग म्हणून तर मी मागते ना की तुझं माझ्यावर प्रेम आहे.
ते तर ते मी नातेवाईक हां
मग तुझं माझ्यावर प्रेम आहे म्हणून मी पैसे मागते असं म्हणते मी.
हो ते ते झालं, नातेवाईकाला तर मी जवळ सुद्धा उभा करीत नाही, ते देतीच नाही पैसे, घेऊन जाते गोड बोलून, आयला मागायला जावं तर भांडून पडत.
हां का? हम्म. हो का?
हो लय अवघड, त्यापेक्षा एखाद्या ओळखीच्या माणसाला दिलेले परवडले. बरं बरं जा दे मरू दे, ते दीड लाख तू केव्हा वापस देणार आहे?
मग मला देत जा ना. आता मला तुझ्याकडून पैसे पाहिजे आणि तू माझ्याकडून दिलेले दीड लाख रुपये मागतोय.
हा का?
आता नाही माझ्याजवळ ते द्यायला.
ते दीड लाख तू दिले का मी तुला अजून पन्नास हजार देतो, तू टेन्शन काय घेते?
कशाचे दीड लाख
तुला मागं दिले ते
मागे दिले म्हणजे तू माझ्या प्रेम करतो म्हणून तुम्हाला दीड लाख रुपये दिले ना.
मी तो वापस नाही देणार का?
कशाला देऊ मी कोणते दीड लाख रुपये तुझे, आणि मी कशाला देऊ तुला वापस?
अरे पण तू तर म्हणायचे उसने दे उसने दे,
उसने थोडे मागितले होते मी, तू माझ्या प्रेम करायचा म्हणून मी मागितले ना तुझ्याकडे.
नाही? आयला.
मग
एवढं माग राहत प्रेम
प्रेम एवढं मागडं राहतं म्हणजे प्रेमात काही खर्च करत नाही का मुलं?
एवढा?
आणि मग म्हणे दीड लाख रुपये दे, विसरते दीड लाख रुपये तुझ्या आता.
हा का?
हम्म, नावही काढायचं नाही त्या दीड लाख रुपयाचं, अजिबात नाही मागायचं.
म्हणजे वापस नाही मागायचे बा,
तू मला दिलेले आहे ना ते, हा गेले ते पैसे, त्याचं नावही काढायचं नाही.
म्हणजे हारणाच्या शिंगाला गेले ते हारणाच्या शिंगाला. बरं आहे बाबा, तर जाऊ दे, चल ठीक आहे, आता ते दिले मी काय नाही, पण मग आता पैसे नाही बघ माझ्याकडे, तू डबल आता नको मागू माझ्याकडे, म्हणजे आता एवढ्यात नाही बा, महिना लागेल तर पैसे यायला.
हम्म. हा काय पैसे नाही तुझ्याकडे आता? तुझं पैसे नाही तुझ्याजवळ राहून फायदाच नाही ना माझा काही.
हां
पैसेच नाही तुझ्याजवळ तर राहून फायदा काय माझा तुझ्याजवळ? हा
अरे मग असं थोडीच आहे ना, असले देतं ना माणूस, माग कसं दिलं तर देईल देईल तुला मी, पुन्हा आले का पुन्हा देईल ना.
ठीक आहे, जेव्हा पुन्हा येतील तेव्हा बघू. आता तुझ्याजवळ पैसेच नाही तर तुझ्याजवळ थांबून मी काय करणार आहे?
म्हणजे अरे म्हणजे तू का पैशावरती प्रेम करते काय?
हा हो मग काय, पैशांवरतीच प्रेम करते ना मी. मग हम्म
अरे असं नको करू नाही, असं काय करते सोनाली यार? याला कुठं काही पद्धत राहते की प्रेमाची? तू तर म्हणे लय प्रेम आहे असं तसं.
चल, काही प्रेम वगैरे काही नाही आहे. आता तुझे पैसे संपले, तुझं प्रेमही संपलं आणि इथून पुढे मला कॉल बी करायचा नाही, मेसेजही करायचा नाही, मला भेटायचंही नाही.
हां हां ए असं नको करू.
हां चल जाते मी, चल चालली मी.
अरे ए सोनाली काय अरे असं?
बरं मी काय म्हणतो, तुला लई नाही झोप लागत याड्या.
हा. आवरतच नाही मला असं म्हटलं तरी चालेल.
अरे पर आता पोर सर सुद्धी झाली, लक्ष द्यावा कुठंतरी पाहावं लागत आहे का तुझ्या नातेवाईकात कुठं काही?
सांगितलंय हो. आता काय तेच आता सारखं धरून बसू काय?
हा ना, कुठं कुठंतरी लक्ष द्यावं लागत, पाहावं लागत आहे तिथं.
आराम पण करायला नको काय? मग तिथे पाय बी गुडघे माझे दुखतात आजकाल किती, मग झोपावंसं वाटतं मला, म्हणून झोपत असते.
नाही नाही, झोपच झोपच, तुला झोपच घे, झोपा सारख्या झोपच घे.
झालं झालं चालू भजन.
तू आहे ना, तू पार तुझ्या मनात मी पार नव्वद वर्ष म्हातारी झाली. तुझ्या आधीच्या तुझ्या सासा बघा कचा कचा कामं करतायत आणि तुझे गेले गुडघे टीव्ही पाहू पाहू, मोबाईल पाहू पाहू.
हम्म. तुम्ही काय तेच बघत असता का कोण किती काम करतं ते?
हा मग कोण प आपल्या इकडे खेड्यातल्या बाया पहाटे उठा त्या स्वयंपाक पाणी करत्या.
तेच बघत असता वय? काय बोलायचं. अहो पण मी काय नाटक करते असं तुम्हाला म्हणायचंय का? आता दुखणं आलं तर मी झोपणारच ना.
तुला चहा होतो सकाळचा नऊला. ती
उद्यापासून तुम्हाला पाच वाजता ना उठून चाय देते, आता लक्षात ठेवा.
कुठे ती पोर कुठे?
आहे घरामध्ये काय करत असेल तिला सांग.
काय तिच्याही घरात लक्ष लागत नाही हो, सारखा अभ्यास अभ्यास, मग किती अभ्यास करते. तिला बोला बरं.
हम्म. सोनू, जरा बाहेर ये.
काय गं आई? हो बोल ना.
तुझ्या पप्पांनी बोलवलं बस.
बस मी काय म्हणतो, तुला आता जवळजवळ साडे बावीस वय वय लागले वर्ष झाले तुला.
हा काय झालं पप्पा? हो हो.
मग आता कुठंतरी पाहायला लागेल त्यावर काय तू काय असं काही कुठं आहे का तुला नवरा शोधून ठेवला का एखादा चांगला आपल्या स आपल्या समाजामध्ये आपल्या नातेवाईकात एखादा?
हम्म. असं काय असेल तर सांगून द्या अगोदर.
नाही अजून तसं काही नाही आहे, असं काही कोणी मुलगा तर बघितलेला नाही मी, नाही का. पण मला इतक्या लवकर लग्न पण नाही करायचंय अजून.
नाही ना?
आता कवा करती?
अजून
अगं कधी करणार मग?
हं?
दोन एक वर्ष अजून तरी द्या मला, नाही का.
नाही नाही, दोन वर्ष नाही, चालू वर्ष ना जमलो करून टाकू आपण.
हो मग काय. आणि अ, झालं आता सगळ्या गोष्टी, आता तुझं शिक्षण पण झालेलं आहे, जेवण खाऊन.
हे बाई मुलगी पा,
ये का?
या.
राम राम.
राम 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 राम.
बसा बसा.
या कुठले पाहुणे काय हो?
आम्ही बस.
काय ओळख चालू आहे?
हा,
हा, बसा ना बसा ना बसा बसा बसा.
ते ओळखते ना मला?
ती ओळख किती रे पोराला?
ओळखते?
हा मग.
तू ओळख किती काय नाही?
नाही.
नाही.
नाही ओळखत.
बरं काय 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 येणं केलं आज?
हा म्हणजे काही काम काढलं का ताई?
ए मा म्हणा ते नाही त्यांची गाय बी चुकली असेल.
नाही नाही, पोर पाहायला आलं ना.
हा, हा. पोर
पोर पाहायला आलं.
हा
पोर पा ना.
खर्च केला ना मी तिच्यावरती,
असं
हा, हा, हा. काय काय
खर्च
खर्च.
खर्च केला खर्च दीड लाख रुपये.
किती अं, काय चाटा मारता
काय?
हो
तुम्ही?
काय सोनू?
अगं खोटं बोलताय, मी ओळखत नाही त्यांना. कोण आहे तुम्ही?
हो आज फुकट आरोप करू नका.
काय सोने आज काय करते?
अगं बघ ना,
अहो आता दोन तास नाही झाले तिला.
आमची पोरगी तशी नाही.
बरं तिचं नाव काय, तिचं नाव काय?
हा, सोनू आहे तिचं नाव.
हा मग आमच्या पोरा काय माहिती तिचं नाव सोनू. तुम्हीच सांगा.
अहो पण ती कॉलेजला वगैरे जाते तर माहिती पडतच ना मित्रा मित्रांमध्ये.
मोबाईल आण बरं तुझा आला मोबाईल कुठे तुझा?
मोबाईल आण चाल.
मो मोबाईल कशाला?
आण ना.
ऐकला का ऐकला?
चार्जिंगला लावलंय तिने मोबाईल.
मी काय होतो,
चार्जिंगला लावला, त्याचं चार्जिंग नाही.
हा
चष्मा लावा चष्मा.
हम्म.
बर
तुम तुम्हाला ना चेहऱ्यातून तसेच माझं दिसायला लागली.
लाव रे तो चष्मा. थांबा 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 थांबा. आता आता
आता कस काय वाटत?
आमच्या गावामध्ये ना पंचवीस सोनी नावाच्या मुली, पंचवीस.
नाही तसं तिकडे जाळा झाला त्या पंचवीस जणीचा.
हो.
आता काय मला काय माहिती नाही का मी रोज ती मला भेटायला ती?
हे बघा तुम्ही आहे ना नीट बोला, समजलं ना? माझ्या घरी आलात तर.
बरं शिरपतराव तुम्हीच आहे का?
हा मीच आहे शिरपत.
हा मग काय चुकलं आता आपण कुठे चुकलं झालं?
बरोबर आहे. हा, सोने हीच आहे.
शिरपतरावची सोनीच ना?
हाय.
शिरपतरावची सोनी हीच का?
हा
अहो पण श्रीपतराव नाव पण घरा किती सात आठ लोकांचं आहेच ना गावामध्ये,
शिरपतरावची सोनी हीच ना?
हाय ना का
असं काय करताय?
चंपा तुम्हीच का?
हा मीच आहे चंपा.
हा काय रे, बरोबर आहे.
बरोबर आहे सगळं.
तिच्या आईचं नाव चंपाच आहे ना?
हा तेच तेच तेच
तो मला तेच सांगितलं ना.
हे बघा तुम्ही तुम्ही लोक निघा, अं, तुमचा काहीतरी
तेच सांगितलं ना.
कसं काय बाई,
गैरसमज झाला. उठा उठा इथून.
हो असं नाही राहत.
आता लोटलाट ना करू जरा.
मग
हे कोणती पद्धत तुमची लोटलाट करायची?
तुम्ही आमच्या घरात बसला समजलं, दादागिरी करू नका आमच्या घरात बसला.
अहो, पाहुणे माणसं आहे मग चांगलं बोला.
आम्ही दादागिरी नाही.
आले ना, आले चहा प्यान निघून जा.
अहो पण मी तुम्हाला ओळखतच नाही ना.
हा
बरं आता आता ओळखते का?
नाही चहा नका पाहिजे.
नाही ओळखत मी. अगं आई, मी बघितलेलं
चष्मा काढला
नाही ना,
पण नाही त्याला कधी.
बी नाही.
तुम्ही का जब- जबरदस्ती करताय माझ्या मुलांना?
हा
नाही तर नाही ओळखत, तुम्ही निघा पहिले इथून.
बरं तिचा मोबाईल ते पहा ना, मोबाईल कुठे ठेवलाय?
आम्हाला काय करायचं, तुम्ही आमचा ब्लॅकमेल करू सुटले.
हा दाखवा. हा इकडे वरती आहे का?
ब्लॅकमेल करायचं काय काम आहे आम्हाला?
हा आता तिचा फोन चेक करा ना, माझा फोटो दिसेल.
मोबाईल
करा तुम्ही चेक करा ना, व्हॉट्सअप चेक करा, फोटो पहा, फोन पे पहा.
व्हॉट्सअप चेक करा ना. हा सामा पहा ना, सामा एंड पेरे,
समा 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 इंड फिरे.
सामा बाबरा एंड पेरे आहे ना, भेटलं का?
हां पाहून घ्या.
बघा तो आहे तर त्याचे काय ग, काय
हा बघा.
अगं
चाललंय तुझं? काय चाललंय तुझं?
न नको अटॅक पुढच्या अंगो. खरं काय ते मग पुढच्या अंगावर अटॅक
बरं आता व्हॉट्सअप चेक केला असेल तर आता हे फोन पे चेक करा,
फोन पे चेक करा.
दे. मी काय म्हणतो, काय करायचं गरज आपलं?
पैसे चेक करा ना, अकाउंट चेक करा
काय का
हो तुम्ही पैसे
ना.
नाही नाही हे बघा.
दिले म्हणून आम्हाला विचारून नाही दिले.
हा
म्हणजे आता करा आहे का नाही
आम्हाला आम्हाला विचारून दिले का पैसे?
मग
कोणचं
तुमच्या पोरीच्या फोनमध्ये फोटो आहे का नाही त्याचे?
मग तेवढं मग आता त्यांच्या जास्त ओळख
हा काय?
अहो
मग आता तिनं नाही नाही तिनं मला पैसे माझ्याकडून पैसे घेतले तर मला करायचंय.
हा
नाही लग्न
करायचंय म्हणजे
करू द्या करू द्या
तिच्या मनावर, तिच्या मनावर
हे घे हे घे,
करू द्या करू द्या.
हा
म्हणजे ही तर जबरदस्ती झाली ना तुमची.
नाही नाही करू द्या बाबा पोराला
नाही नाही मग
तसं नाही, तिच्या मनात असलं लग्न करायचं तर करू.
हा
करू द्या करू द्या.
बाई तुला करायचं नवरा?
तुम्ही काय तिला विचारताय?
नाही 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 त्यांचं का अगं तसं नाही
तुमचं काय डोकं फिरलं का? हे कोण कुठलं आपल्याला माहिती नाहीये.
इकडे
हा आणि तुम्ही त्यांचं काय ऐकताय? त्यांना जाऊ दे त्यांना घरी.
म्हणलो म्हणलो त्यांचं काय
बरं पैसे घेतले का ते विचारा. जाऊ दे बरं विचारा जाऊ दे बरं.
पैसे भेटले ते विचारा.
पैसे घेतले ते एकूण
बाळा आ, तू असे काही पैसे घेतलेस का ह्या लोकांकडून? असं तर आम्हाला सांग, आपण यांना घरातून हाकलवून देऊ बघ, खोटं बोलत असतील तर.
घेतले का पैसे घेतले?
अगं बोल ना.
घेतले.
काय?
हा बघा बघा बघा, म्हणजे याचा धंदा आहे धंदा.
आणि ते काय केले?
थांबा.
घेतले, दीड लाख रुपये दिले त्याने मला. त्याच
आणि मग ते पैसे काय केले?
दीड लाख?
हो.
अगं तुला कसं काय वाटलं नाही मला सांग बघू.
अगं थांब ना, काय केले तिला पैसे?
हा सांगितलं तिने आपल्याला.
आणि ते पैसे काय केले?
काय केले म्हणजे?
हा
अगं बोल ना, काय अशी करतेस, काय अशी करतेस सांग बघू मला सांग.
हम्म. आ, आ,
हा कुठे आहेत पैसे, कुठे आहेत? दीड लाख रुपयाचं काय केलंस तू मला सांग सोनू, सांग. दीड दीड लाख रुपयाचं काय केलंस?
तिथे तोंड फोड पाहिलं.
हा सांग ना लवकर, काय केलंस तू, सांग लवकर
आ.
ते क- क- काय केले तुला का दिले पैसे?
काय केलंस तू, सांग ना.
ते सुंदरे तुला का दिले का पैसे?
अहो मला कुठे तिने दिलेत? अगं तुला काही लाज, अशी लोक दाराशी आलीत पैसे मागायला, तुला काही लाज लाजा शरम काही वाटते की
अशी लोक, असे लोक,
असे काय
नाही?
असे म्हणजे कसे?
हे बघा आम्ही
हो शांत बसा,
अजय
हा
शांत बसा. आम्ही आमच्या पुढे विचारतो.
आम्ही आमच्या हा मुलीला विचारतो आम्ही, तुम्ही शांत बसा नाही तर
असे लोक म्हणून राहिले.
हा
निघून जा इथून.
काचा काचा पैसे दिले पैसे
हो आम्हाला विचारून दिला का?
काय काय
शांत बसा तुम्ही.
तुम्हाला.
हिला बोला हिला.
नालाय का रे नालाय का?
हा
थांबा, ऐकू घ्या, ऐकू घ्या. ते काय म्हणते कोण
ओ, शांत बसा सर्वजण, बसा खाली. घेतले मी त्याच्याकडून दीड लाख रुपये.
हा
हा,
काय केले?
उडवले मी माझ्या दुसऱ्या बॉयफ्रेंड वरती.
हा दुसरं बॉयफ्रेंड
काय हो दुसरा बॉयफ्रेंड तुला झाला का लगेच?
आ!
अरे तो काय केले?
हो
म्हणजे मला फसवलं तो.
हा
हो, माझं एका मुलावर प्रेम होतं, त्याच्याजवळ पैसे नव्हते
बघा पोरीचं बघा.
बापरे,
म्हणून मी तुझ्यावर प्रेमाचं नाटक केलं.
पाहिलं का? घ्या घ्या बघा आता,
झालं समाधान?
झालं ना.
तुम्ही लय लाड करत होतात ना पोरीचे, माझी सोनू माझी
करा लाड करा.
अरे नालाय का तो प्रेम केला पण मला दीड लाखाला मुळे आला तू.
सोनू. बघा
हा अरे
मला म्हणे करते करते म्हणे. हा
बरं मी काय म्हणतो, मी काय म्हणतो तुम्ही वलवल ना करू.
मला ट्रॅक्टर घ्यायचा होता.
आता तुला त्याच्याबरोबर लग्न करायचं, याच्याबरोबर लग्न करायचे?
मला त्याच्याबरोबरच लग्न करायचं, याच्या सोबत मी फक्त पैशांसाठी प्रेम केलं होतं.
अगं असं कधी प्रेम असतं का मला सांग? ते लोक इथपर्यंत आले, हे काय तुला चांगलं वाटतं काय?
आईला आता हो बाबू,
काय बोलायचं ह्या पोरीला?
अशा मुलीशी लग्न करणार? हा अजिबात नाही.
हो अशा म्हणजे काय, अशा म्हणजे काय, काय बोलायचं तुम्हाला?
हा
अशा म्हणजे काय? बघा काय म्हणते ते.
अहो
अहो असे म्हणजे पैसे घेणारे पैसे घेणाऱ्या आणि तिचा दुसऱ्यावरती प्रेम आहे म्हणजे माझ्याकडून घेऊन त्याच्यावरती उडवते. हा लुटला ना तुम्हाला सगट सगट.
म्हणजे लुटलं ना मा पोराला. हा लुटमार केली लुटमार.
मग
हा
अशी पोरगी घरात नकोय.
हा
हा तुला आधी सांगते. हा ही पैसे तुझ्याकडनं घेते आणि दुसऱ्या बॉयफ्रेंडवर
ओ,
आहे पण मला माहिती होतं का की माझ्याकडून घेऊन दुसरीकडे उडवते म्हणून.
उडवते. हा आता लक्षात ठेव.
हा
हा आणि एवढे पैसे दे माझ्या पोराचे पैसे. हा हा
तुमचा मुलगा लहान होता का?
अगं
लहान नको.
मला पैसे देताना
हा
लहान नाही मोठं होतं, पण मग याचा अर्थ असं थोडीच आहे.
मग
अगं त्यांनी प्रेमासाठी दिले ना.
पण तो घात केला ना मा पोराचा.
मग
काय घात केला त्याला कळत नव्हतं का?
हा दीड लाख घेऊन तर हा
मग
दादा गोड बोलून कोड मोडली, गोड बोलून
हा.
ए तुला लय हौस असं तर बस खाली.
का ते हा
काय केलं बी नाही ना. आयला काय
या
अगं तुला
बोलू.
औषधी.
काही लाज शरम काही वाटते की नाही मला सांग?
हं?
मुलगी असून तू हे धंदे करतेस, तो पोरगा असून तू त्याच्या त्याला तू लुवाडलास. मला काय बोलू, मला काही समजत नाहीये.
ए चंपे, आता तिला कसं तो पोरगा पाहिलाय ना, त्याला बोलून घ्या आणि याच लगे हप्ता पण लग्न उरकून टाका.
अहो पण पहिले हे प्रकरण तर मिटवा.
हा का पैसे टाक, ए
याच
पहिले पैसे द्या ना
पैसे
याच मी
आमचे.
टाक.
ए तो पैसे आम्ही काय केलं नाही,
हा पैसे टाक.
आणि हा दुसरी गोष्ट, तुम्ही तिला पैसे दि नाही नाही तुम्ही तिला पैसे दि तुम्ही आम्हाला विचारून दिलेत का?
नाही तू पोर पाठवते मा पोर बरोबर.
नाही ना, मग निघा इथून.
आहे एक कर एक कर
अरे पण तुम्ही घेतले ते ना. हं?
त्याला पुरावा नाही.
दर त्या पुरीचा हात.
एक काम करतो, हिला घेऊन जातो.
I, I, I.
चाल
काय चाललंय?
नाही
नाही नाही नाही नाही,
अरे काय चाललंय?
नाही चाल आता
सोड मला,
काय चाललंय?
नाही,
नाही चाल
अरे
नाही
नाही
सोड
सोड मला,
नाही
माझ्या.
नाही,
अरे
मग नाही पैसे
सोड मला,
मार खायची,
पैसे वसूल करेन
पैसे दे,
मार खायची.
मी मी
सोड मला,
पैसे दे.
आम्ही केस करू, केस करू, केस
पैसे वसूल करेन, पैसे वसूल करेन, पैसे
दीड लाख दे.
करू,
हा
सोड मला, सोड
दे लाख.
पैसे वसूल करेन.
मला.
बलात्काराची केस करू, बलात्काराची केस करतो,
दे लाख.
हा हा
हा कर, हा कर.
बलात्काराची केस. तुम्ही लिखायचं का?
आमच्या का
हा
असं
पाठपुरावा आहे.
ते लाकूड लाकूड दे,
नाही नाही दमदाटी नाही, दमदाटी नाही, दमदाटी नाही
हा म्हणजे
आई!
चालणार, दमदाटी नाही चालणार.
हे कसे लिखते ना?
हा मारा मारा नाही, मारा
बाय.
हो, असं कसं मारताय?
मारायचं नाही.
आमच्या आमच्या दारात मारा मारी करते.
मग मला पैसे द्या, पैसे द्या, आमचे आमचे पैसे द्या.
हा, पैसे एक रुपया भेटणार नाही.
आम्हाला विचारून दिले नाही तुम्ही, निघा इथून.
बस रे खाली, बस.
हो निघा इथून, निघा.
बस खाली बस.
आपण
नाही निघणार.
हा
असं करू, पोलीस स्टेशन मध्ये जाऊ
नाही
नाही
आपण.
हा, जा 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 पोलीस
नाही नाही नाही
हा हा
नाही,
स्टेशनला,
ते तिकडे ते उलट ते लोक पैसे मागायचे पुन्हा
हा
पैसे का त्याच्या
अजून.
हा.
जाणारच नाही.
हे
हा
जा पोलीस स्टेशनला जा.
बघा तुम्ही आमच्या इथे दादागिरी करताय, समजलं ना?
एक तर मग आम्हाला ती द्या, नाही तर आम्हाला पैसे द्या.
हा पैसे हा
काय
हा
काहीच नाही होणार.
बर.
नाही नाही, मी दुसऱ्या मुलावर प्रेम करते, मी त्याच्याशी
नाही तर मुलगी द्या, नाही तर पैसे द्या.
हा
लग्न करणार, मी
उद्या महापुर
तू एक वर्ष आमच्याकडे थांब.
तुला नाही ओळख.
हा
उद्या उद्या महापुरा काय
हा
एक वर्ष?
केलं
हा
तिथले पैसे तिथले
उद्या?
पैसे वसूल झाले का मग?
अ, तुमचं काय डोकं बिकं फिरलं की काय?
हा हा द्या द्या
मग
एक वर्ष थांबायला सांगताय ते.
द्या वर्ष.
मग दीड लाख रुपये द्या.
मी परत सांगितलं मला विचारून पैसे दिलेले नाहीयेत.
तुम्ही नाही चला, तुम्ही चला, पैसे असे वसूल करेल,
आ!
हा
पैसे असे वसूल करेल.
ओ.
हा मला मला पैसे पाहिजे
मार खायचं नाही,
बरोबर आहे. हा
होते, पैसे.
तुम्ही लपून बसले करत.
हा हा
काय हा लपू
आतू आतून घर लावून घ्या, आतून घर लावून घ्या, आतून घर लावून घ्या, आतून घर लावून घ्या.
नाही, दोघी पैकी एकीला नेईल मी, कोणाला कोणाला नेईल. हा
मी आहे, मला न्या, मला न्या, मला
तुला काय लेतो तुला काय
तुम्हाला काय नाही करायचं.
मला न्या, मला काय करायचं करा.
रताळे नाही, तुला काय रताळे? अरे अरे या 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 या.
पटकन बाहेर या, पटकन बाहेर या, बाहेर या, बाहेर बाहेर या,
ये बाय बाय.
नाही नाही सोडा मला, सोडा सोडा सोडा.
बाहेर या, या बाहेर, बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या, बाहेर या.
अरे अहो मला पकडलंय, मला पकडलंय,
हा हा
मी काय मी काय म्हणतो,
मला पकडलंय, मला का पकडलंय?
हा हा काय
पोलीस स्टेशनला रजिस्टर का आम्ही केस करू शकतो.
मग मला पोरगी द्या,
अहो मी
नाही
पोरगी द्या, पोरगी द्या.
बाजूला मला पोरीला सोडा.
हा हा
हुकुम सांगितलं नाही, हुकुम
अरे ही पोरगी, ही पोरगी काय करायची अशी पोरगी?
नाही, हे पैसे वसूल करू शकतो.
नाही नाही.
घेऊ दे घेऊ दे
नाही, सोड मला,
हा हा हा
लक्ष्मी काय दीड लाख दिले.
हा
मला ट्रॅक्टर घ्यायचा होता,
मग
अरे हो,
या पोराने आखे दीड लाख काढून दिले घरातून, आपल्याला माहित सुद्धा नाही.
हा,
या बा.
आपण शांत चित्ताने बोलून
पैसे वसूल.
हा हा
मिटवूया ना, शांत
शांत तिथे.
बोला बोला, हा बोला,
चित्ताने बोलून मिटवूया, शांत
हा,
शांततेत बोला.
चित्ताने,
बस बस बस,
हा मग
शांत
खाली बस,
चालेल, मग चालेल,
चित्ताने.
सांगा पटक्यान, सांगा पटक्यान.
खाली.
मग चालेल, मग
ये बा,
बसा.
चालेल.
ये बघा, आता ज्या पोरावरती लग्न करायचंय ना
हा
हा
त्याचं कोण आम्ही दीड लाख घेऊन तुम्हाला देऊन टाकू.
हा
ते मला माहिती आहे, आता पैसे लागतील.
हा, नाही नाही, आता नाही,
हे हे- हा निर्णय चांगला आहे, हे हे चांगलं आहे, हे चांगलं आहे.
नाही
आम्ही त्याच्याकडून पैसे घेऊ, तुम्हाला देऊन
आम्ही दम नाही मारणार.
म्हणजे याच्याकडून काढायला टाइम भेटला ना, आता तिकडे उडवायला टाइम भेटला ना, आमच्या जायला काल टाइम लावायचा आता.
टाकू. हा, या हप्त्यात लग्न आहे लगेच,
अरे ए
नाही नाही.
या हप्त्यात लग्न.
एक मिनिट. हा, तुम्ही त्या पोराकडनं लग्न करून त्याच्याकडनं पैसे घेणार, तो आधीच भुक्कड पोरगा, हा त्याच्याकडे पैसे नाही म्हणून तिने याच्याकडनं पैसे घेतले आणि त्याच्याकडनं काय घेणार आहे?
काय
हा, कसं काय
हा
तू असंच लफंडर रे.
देणार आहे हिला पोर?
हो,
मग
हा
हा बघ
गरीब येतो, त्याच्याजवळ पैसे नाही इतके
हा तेव्हा
अगं
द्यायला,
तेव्हा पा
पाहिलं का
तू काय श्रीमंताला लुटणार का?
हा हा
तुला लाज कशी वाटत नाही मला समजत नाही.
आई कारण सांगत
मग मी त्याच्यावर प्रेम करते म्हणून याच्याकडून पैसे.
आमच्या तांबट्याला औषध नाही, औषध औषध सगळे पैसे दिले मी.
हा
या बा, तुम्हाला सांगतो.
हं? चल तरी म्हणलं पोराला तांबड्याचा मारायला औषध आणायला लावले का?
ओ ओ
तुझ्या पोरा दिवसभर येत नसन, तिकडे जायचा.
असा कसा प्रेमात पडला रे तू?
पाहुणे, ओ पाहुणे, तुम्ही माझं ऐका.
हा, तुला हीच दिसली होती का? हा,
बळ दाटीचा राम राम काय कामाचं नाही. उद्या या मा पुन्हा काय केलं
हा
हम्म बरं
तुम्ही बांधल्या बांधल्या वर जाशाल.
हा जाऊ जाऊ जाऊ, आम्ही आता सुखी राहणार आहे.
चल, काय करणार नाही ते आमच्याकडे तिला ठेवा, आम्ही सांभाळतो तिला, आम्ही लक्ष ठेवू त्याच्यावर.
नाही, आम्ही नाही पाहत
हा आमच्याकडे सुखी राहील.
हा आपले
तशी नाही.
तो घे वडू घे वडू घे.
तांबाटे तोडायला यायला तर घेऊन जाऊ.
अहो पण ते तिच्या मनामध्ये नाहीये तुमच्याशी
हा
नाही नाही
नाही की नको करू.
लग्न करणं.
एक मिनिट, आपण असं करूया, तिला घरी आपण कामवाली म्हणून ठेवूया, मग
हा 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 हा
काय?
तेव्हा वसूल होतील.
हा
ए बाई
मग मग एवढे
नाही नाही,
तोंड सांभाळून बोल,
मग
पैसे कुठून हे करणार आहे?
तू तोंड सांभाळून बोल, समजलं ना?
हा, मग दे पैसे.
हा? दे ना पैसे हा
नाही तर मग एक काम करू, दोघीला घेऊन जाऊ, दोघीकडून काम करून घेऊ.
हा हा चला.
हा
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 हा? काय
होय मी
हा हा
पैसे टाक ना त्या.
तुम्ही काय पुरावा आम्हाला रुपये दिले नाही.
मी तिच्या ऐकू पेडू घेतो.
हा, मा बायकोला
हा
हा
हात लावला
हा सबूत आहे मोबाईल मध्ये बघ.
मी तिच्या ऐकू पेडू घेतो आणि तू तिच्या पोरे
हा हा
हा
चल.
समुद्राला काही किंमत नाही.
हा
तुम्ही आम्हाला विचारू नाही.
होय
विचारून नाही दिलं म्हणजे बा
मला टांप नको तुमच्या पैशाचा.
मी तो बायको पेडू घेतो पैसे.
काय
जा, चल.
हा फेडून घेतो.
काय काय
हा.
चला चला निघा.
कोण तुम्ही?
मग
मोबाईल मध्ये आहे ना, आहे का ना मोबाईल मध्ये सगळं आहे ना.
तुम्ही तुम्ही जा रे, तुम्ही जा.
नाही त्यांना मध्ये नका जाऊ दे, मध्ये नाही, मध्ये नाही, मध्ये नाही.
तुम्ही वय करा वय करा वय करा वय करा वय करा.
काय करायचं आता यांना कडी लावून घेऊन राहिले.
अरे नालायका, लय नालायका, तो आवड केलं,
हं?
कसं डोक्यात असं आहे असंच तुला दे म्हणजे.
लय आवड केलं तू.
बरं थांबा रे, बाहेर नाही निघणार का ते?
अरे लय आवड केलं.
इकडे इकडेच थांबून राहू.
अरे काय बाहेर निघून.
या इकडे बस बस आहे बस.
हा बसा बसा.
आता आहे ना आपण इथून जायचं नाही पैसे घेतल्याशिवाय.
अरे पण तुला कसं कळत नाही रे?
हम्म.
मला वाटलं
अरे जग लय
हा तू कसा विश्वास ठेवला अशा पोरींवर?
गोड गोड बोल राहिले.
जगात लय पुरी बामटे निघाले बाबा.
हा मग
ओ
दादा द्यायचे म्हणायचे वीस हजाराचं औषध आणि मी दहाच आणायचो आणि दहा तिला द्यायचो.
मग घरात आपण कसं कसं करून तुला हे करलं, शेतीवाडीला एवढे पैसे लागले आणि तुला द्यायचं तर तू ते पैसे तिला द्यायचं.
हम्म.
हा.
हा
आले का? हा या या बाहेर या, येतील ते बरोबर. जाणार कुठे, त्यांचं घरच सोडायचं नाही
ते मुतायला
अरे
पैसे घेतले.
मुतायला कोण बाहेर येतील ना?
पण ते देतील का?
हा हा
ते काय घरात थोडेच मुतणार आहे.
तिने तर सगळे खर्च करून टाकले, कुठून देतील ते पैसे?
हा
नाही नाही घरात थोडेच मुतणार आहे ते.
हा
हम्म. एक तर पोरगी नाही त्या तिची आई.
हा बस दोघे तो कोणीतरी एक नेऊ.
पैसे आपण त्यांना का काम करायला पण पैसे वसूल करायचे.
दोघी नेतो आपण, दोघंही नेऊ.
हा म्हणजे इकडून पुढे ना पोरी पोराला फसवणार नाही.
हा
कर आता तूच वसूल कर बघ.
हा हा
काही मजा आली किती नाही ना?
हा अहो काच काय, हा काच माझ्या हाजन काच काय
काही बोलत राहत ते.
अरे पण दीड लाख गेले लक्ष्मी.
ना नाही पण आयडिया आयडिया या या बाहेर या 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 ना.
आपण ना असं करूया, शेतामध्ये राबूया दोघींना पण, म्हणजे तेवढे पैसे आपले बरोबर जोपर्यंत वसूल होते
हं? हा मग तेच मी म्हणतो. हं.
त्याच्या काढू घेऊ आपण,
ना तोपर्यंत हे करू.
हा
हा
त्याच्या काढू घेऊ,
हा अशीच वसूल करू.
असं करू, सगळं काम करून घेऊ आपण.
त्याच्या काढू घेऊ
हा
हा
आपले कांदे कोणते.
आपले का बाया माणसांना आहे ना घरी बसू आणि त्यांच्याकडनं काम करून घेऊ, म्हणजे
हा टमाटे टमाटे सगळे बाहेर या बाहेर
नाही तर तुला नाही
पैसे आपले वसूल
सोने
तर तुला तुला होत नाही आता.
होते. मलाही होत नाही आता.
हा
सोने ये बर का बाहेर सोने.
ए पाठीमागून जातो का तू?
हा
पाठीमागून जातो.
बरं मी काय होतो,
मी कुदाल बर का मागून.
हा
हम्म.
तुम्ही आता लिगायचं काय घेतलं?
काय?
हा नाही आम्ही जाणारच नाही,
असं कसं निघणार?
नका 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 बस.
असं कसं निघणार?
जाणार नाही.
तुम्ही महिनाभर इकडे बसता, आम्हाला काय फरक नाही.
हम्म. हागायचे वांदे करून टाकेल
कसं काही फरक पडत नाही?
हा
हागायचे.
आमचं संडास मध्येच आहे, संडास सगळं मध्येच आहे, काय अडचण नाही.
हा हा पाहिलं ना मी मध्ये का कुठे. हा
बस बस.
अहो तुम्हाला थोडी लाज वाटायला पाहिजे.
हम्म.
तुमची पोरगी हा काय काय उद्योग करते, हा शेण खातो का?
तुमचा आज्ञा नाही क्षण खातो का?
त्यांनी प्रेमाने दिलं, प्रेम केलं त्यांनी
मग
मी काय होतो, तुम्हाला रुपये दिले का?
खरं. काय हा
का माया पुरं प्रेम आहे, दिले का पैसे?
आपण दिले ना,
आपण तिने पण विचारून प्रेम केलं का बा?
नाही नाही, या
हा
दिले ना.
सगळं आदतच गाड्या लागती, आदत गाड्या लागती,
आदतच घडावी लागते.
मग तुम्ही त्याच्याकरता मोकळे पोरं सोडले होते का?
हा
मोकळी नाही.
मग
तिला सुद्धा आहे ना, तिला मी ते त्या गरीबाच्या गळ्यात टाकून देणार आहे.
अहो तुम्ही पोरीला पाठीशी घालताय ना, हे नंतर तुम्हाला जड पडेल, लक्षात ठेवा.
बरं बरं ठीक आहे.
हा हा
एक आता टाळी वाजत नाही, तुमचा पोऱ्या चुकेलच आहे,
बरं एकदा बोला ना तिला बाहेर.
काय
नाही येऊ शकत ती.
तुम्ही
मी मी कुशाल मग मध्ये मी कुदाल मग कुदाल मग मी पाठीमागून जाऊन.
ए पाठीमागून जातो का पाठीमागून?
कोणी कोणी जा,
तेवढं उडी मारून जा भीतीवरून.
हा हा हा.
कोणी कोणी जा. मी काय म्हणतो, आमच्या घरात येऊन तुमची बळजबरी का तुम्ही नियमाला पोलीस स्टेशन घेऊ ना, मग आम्ही ते पोलीस आले का मग त्याला बाहेर काढू. जा
अहो हे पोलीस यांच्या ओळखीचे असतील, त्याच्यामुळे असं पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन म्हणून
जा जा.
काही नाही, हे बघ कुठंतरी ना सत्य असतंच.
राहिले.
आपण खरंच पोलीस स्टेशन मध्ये जाऊया. आणि तुझ्याकडे आहे ना प्रूफ? हा मोबाईल मध्ये आहे ना?
चला चला आता तुम्हाला
चल मग चल
चला पोलीस स्टेशन.
ताणू ताणू मारतो आता आम्ही.
बरं बरं चालेल चालेल.
हा
आम्ही मारतो का तुम्ही मारतो पा.
चल.
हा चालेल.
गरमा घरी दम चॅम्पे ये बाहेर गेली ती.
हा बापरे, अहो काय रानटी लोक होती ती.
तर काय करती, हिच्यामुळे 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 सगळं आपलं हे स्वप्न पाच फळे आली. हा तो पैसे आले आम्हाला सांगितलं. हा उद्या जर तुझ्याला ओढून नेलं तर तिने तर, हा
बस खाली बस, खाली बस आता. तोंड काय बघते आमची.
जर जर तुझ्याला ओढून नेलं तर तिने तर काय केलं असतं तो?
सॉरी.
आणि तो माणूस बघितलं कसं म्हटला, नाही तुझ्या आईकडून मी पैसे वसूल करतो, तू या पोरी करून कर. काय चाललंय काय?
जेव्हा आपलं आपलंच आपलंच पायताना आपल्या पायात नाही, आपली पोर चांगली नाही.
हा
आपली पोर जर चांगली असते तर अशा गोष्टी घडल्या नसत्या.
अगं तुला लाज वाटायला पाहिजे, समजलं ना? एक मुलगी असून तू हे सगळी भानगडी करतेस.
हम्म
हा
हे बघ, मी त्या मुलावर खूप प्रेम करते आणि प्रेमाच्या आहारी जाऊन,
आता तो खाय, तू जाऊन खाय, तो जाय त्या बरोबर जाय तिकडेच राय.
आता तुम्ही शांत राहा. हे बघ बाई, घालवली ती इज्जत ना आमची खूप तू घालवली, समजलंस ना? आणि ज्या काही तुला मुलासोबत लग्न करायचं असेल त्याला पहिले आमच्या समोर उभं कर.
हम्म
सॉरी, चुकलं माझं, मी असं नव्हतं करायला पाहिजे.
त्याला आम्हा घेऊ म्हणे, त्याला मी प्रश्न विचारतो काय काय तू नांदू किंवा नाही नांदतो, नाही तर त्याला पाहिजे तो त्याला करू दे ते तिसरीच बायको.
नाही, आम्ही तुला एवढं सुखामध्ये चांगलं सांभाळलंय, लहानाचं मोठं केलं, एवढं फुलासारखं तुला जपलं, ह्याच्यासाठी की तू असं कुठला एक बेरोजगार व्यक्तीबरोबर तू लग्न करणार का मुलासोबत? हा
अगं पण प्रेम आंधळं असतं ना.
अगं कसला आंधळा असतंय, कुठेतरी वाचलं आणि ते मला शिकवते.
आंधळा असला तरी त्याच्यातही ना अंधारामध्ये दिवा लावून पाहा लागतो.
हो
चालेल, मी त्याला घेऊन येते, त्याच्याशी बोलून घ्या. जे काही झालं ते चूक झाली माझी, मी असं-
आम्हाला पटलं तर तुला त्याचे नवरा कर- लग्न करायला लागेल, नाही तर आम्ही तुला याच्याच गळ्यात घालू देऊ.
हा
पण माझं याच्यावर प्रेमच नाहीये ना.
ते आम्हाला काय ऐकायचं नाही.
हा, पैसे कसे काय
आता तुझे धंदे केलेस ना, तो मुलगा जर आम्हाला नाही ना आवडला तर चुपचाप त्या- तो मुलगा आला तर त्यासोबत लग्न करायचं, समजलं ना?
तंगडे बांध त्याच्या संग लग्न नाही तंगडे बांधून.
हा ना नाही ना, नंतर
अहो पण मी त्याच्यासोबत खुश नाही राहू शकणार.
मग पैसे झाले का खुश तू?
होशील, नंतर प्रेम होईल तुला.
हो,
आम्हाला पैसे नव्हते का?
हम्म
पैशांसाठीच केलं होतं ना मी त्याच्यावर प्रेम.
आम्हाला पैसे नाही का?
तुम्ही दिले असते का मला इतके पैसे?
कशाला देऊ
का बरं नाही दिले? शिक्षणाला किती पैसे पुरवले तुला आजपर्यंत?
नाही, आणि आपण द्यायचेच का तिला पैसे?
नाही नाही, आपला काय संबंध आहे शिक्षणापुरते?
हा घरात तुला सगळ्या गोष्टी पुरवत होतो ना आम्ही.
पण मला त्याच्यासाठी करायचं होतं, त्याला मदत करायची होती, त्याला गरज होती पैशांची.
मग याला बायकोची गरज होती म्हणून तो पैसे देत होता, करतो नवरा मग.
बस संपलं, आजपासून घराच्या बाहेर जायचं नाहीयेस. कॉलेज बिलेज गेलं खड्ड्यात.
आणि नाही बा आज पण कॉलेज ते पुस्तक बिस्तक कुठे ते मी आगे फाडून टाकतो.
ठीक आहे,
चाल बरं.
अहो पण
बस, नाही जायचं.
नाही नाही
अहो मी अगं
चला या घरात घेऊन चला, जायचं ना आजपासून कुठेच तू बाहेर,
नाही तो कॉलेज ते ते
अगं नाही ग, अगं असं नका
समजलं घराच्या बाहेर.
वया पुस्तक ते वाया फाडून टाकलं.
कर. अहो ऐका ना.